नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ नववा, पाणी नक्की येते कोठून. आता या ठिकाणी काही प्रश्न दिलेत हं, त्यांची उत्तरं निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत बरोबर अशी खूण करा. तुम्ही पाणी कशातून पिता? हे पिण्याचं पाणी कशात साठवलेलं होतं? पिण्यासाठी साठवलेलं हे पाणी कोठून आले असावे? आता सांगा, हे पाणी कुठून येत असावे? उत्तर आहे पाऊस. आपल्याला सगळं पाणी पावसापासूनच मिळतं. पाऊस पडल्यावर त्याचं काही पाणी जमिनीवरून वाहतं, त्यापासून ओढे आणि नद्या तयार होतात. पावसाचं काही पाणी खोलगट भागात साचतं, त्यापासून तलाव तयार होतात. नदीचं वाहणारं पाणी भिंत बांधून अडवलं जातं, त्याला म्हणायचं धरण. पाऊस नसला की धरणाचं पाणी वापरता येतं. पावसाचं काही पाणी जमिनीत मुरतं, हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते किंवा हातपंप किंवा कूपनलिका वापरून हे पाणी काढलं जातं. जमिनीतलं पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधूनही बाहेर पडतं. पाणी मिळण्याची काही ठिकाणं निसर्गात आपोआप तयार होतात, मात्र धरण, विहीर अशी ठिकाणं माणसानीच तयार केली आहेत. पाऊस कमी पडला तर या ठिकाणांचं पाणी कमी होतं. तुम्हाला नदी कशी तयार होते आणि वाहते माहितीये? पावसाचं पाणी डोंगरासारख्या उंच भागावर पडतं आणि उताराच्या दिशेने वाहतं. अशा पाण्याचे असंख्य ओहोळ एकत्र येऊन नदी तयार होते आणि मग ही तयार झालेली नदी डोंगर, दऱ्या, पठार, मैदानं यावरून वाहते. झरा, ओढा, नदी, तळे, जलाशय, खाडी, समुद्र, महासागर ही जलरूपं आहेत. आता झरा कुठून येतो बघूया का? पावसाचं पाणी जमिनीत मुरतं. जमिनीवरच्या मातीच्या आणि दगडांच्या भेगातून आत आत जाऊन ते खोल झिरपतं. जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहतं. हे जमिनीखालचं पाणी काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडतं, याला आपण म्हणतो झरा.
आता पुन्हा आपण या ठिकाणी एक नकाशा बघणार आहे. तो आहे कोल्हापूर जिल्ह्याचा नकाशा. या नकाशात जलरूप आणि भूरूप दाखवली आहेत. नकाशामध्ये जलरूप निळ्या रंगांनी दाखवली आहेत आणि भूप्रदेश वेगवेगळ्या रंगांनी दाखवले. भूप्रदेशाला वेगवेगळे रंग का? तर भूप्रदेशाच्या उंचीनुसार हे रंग दिले आहेत. आता या जिल्ह्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वत आहे. या पर्वतातून अनेक डोंगररांगा निघाल्या आहेत. त्यापैकी दोन डोंगररांगांची नावं लिहा. पहिल्यांदा सूचीमध्ये डोंगररांगांसाठी आपण सर्वात जास्त उंचीचा प्रदेश बघूया आणि त्या रंगामध्ये डोंगररांगा शोधूया. हं, उत्तर दूधगंगा डोंगररांग, दक्षिण दूधगंगा डोंगररांग. आता कृष्णा नदीला येऊन मिळणाऱ्या पंचगंगा नदीचा प्रवाह मार्ग गिरवा. नदी म्हणजे निळा रंग शोधायला हवा. या ठिकाणी कृष्णा नदी दिसतीये आणि ही आहे पंचगंगा, त्यामुळे हा मार्ग गिरवूया. आता या जिल्ह्यातील दक्षिणेकडच्या नद्या पहा आणि दोन नद्यांच्या नावाभोवती चौकट करा. आधी आपण नकाशाची दक्षिण दिशा बघूया. या ठिकाणी आपल्याला दिसतेय हं नकाशामध्ये दक्षिण दिशेसाठी हा बाण, म्हणजे एक आहे घटप्रभा आणि दुसरी आहे हिरण्यकेशी. आता या जिल्ह्यातील उत्तर सीमेला लागून असणारी नदी शोधा आणि तिच्या नावाभोवती गोल करा. पहिल्यांदा उत्तर दिशा शोधूया. हम्म कोणती नदी आहे? वारणा. आता या जिल्ह्यातील पठाराच्या नावाभोवती चौकट करा. मसाई पठार. आता पुन्हा आपण या ठिकाणी एक नकाशा बघणार आहे. हा आहे नकाशा पुणे जिल्हा, प्रमुख जलरूपे व भूरूपे. या जिल्ह्याची दक्षिण सीमा कोणत्या नदीने तयार झाली आहे ते लिहा. आधी नकाशामध्ये दक्षिण दिशा बघूया आणि या ठिकाणी दिसणारी नदी पाहू. नीरा नदी. मुळा मुठा नदीच्या प्रवाहाचा मार्ग गिरवा. या ठिकाणी आपल्याला दिसतेय मुळा मुठा नदी.
हा आहे नदीच्या प्रवाहाचा मार्ग. या जिल्ह्याच्या पश्चिम दिशेला जलाशय आहेत ते शोधा आणि कोणत्याही दोन जलाशयांची नावे सांगा. जलाशयाचं चिन्ह पहिल्यांदा सूचीत पाहू. आणि आता जिल्ह्याची पश्चिम दिशा कोणती सापडली? ही आहे जिल्ह्याची पश्चिम दिशा. आता या ठिकाणी असलेले जलाशय कोणते? वळवण, भुशी, टेमघर. जिल्ह्यातील शिखरांच्या नावाभोवती गोल करा. पहिल्यांदा सूचीमध्ये शिखर आणि उंच ठिकाण यासाठीचं चिन्ह शोधू. आता हे चिन्ह कुठं दिसतंय बघूया. हरिश्चंद्रगड, भीमाशंकर, तोरणा. यानंतर जिल्ह्यातील कमी उंचीच्या प्रदेशातील तालुका मुख्य ठिकाणांना चौकट करा. आधी सूचीमध्ये कमी उंचीचे प्रदेश पाहू. कमी उंचीच्या प्रदेशांसाठी हा रंग वापरला आहे. आता यातील तालुका मुख्य ठिकाणाचं चिन्ह बघूया. ते याप्रमाणे आहे. आता ही ठिकाणं आहेत बारामती, इंदापूर, शिरूर. आता मला सांगा हं, राहुल आणि सगुणा खेळून आल्यावर हातपाय धुतात, पाणी पितात, सकाळी आंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताट वाटी सुद्धा धुतात. खूप चांगली मुलं आहेत नाही? पण हे करत असताना खूप जास्त पाणी वापरतात. मग आई त्यांना रागवते. आता त्यांना असा प्रश्न पडलाय की पाणी जपून कसं वापरावं? पाण्याचा जपून वापर करण्यासाठी कोणकोणत्या चांगल्या सवयी तुम्ही त्यांना सुचवाल, मला सांगा बरं. हातपाय धुताना नळाखाली हातपाय न धुता समजा मगनी पाणी घेतलं तर कमी पाणी लागेल. जेवढी तहान असेल तेवढंच पाणी ग्लासमध्ये घ्यायचं. आंघोळ करताना शॉवरचा उपयोग न करता बादली आणि मगचा वापर करायचा. शाळेत नेलेल्या पाण्याच्या बाटलीमधलं पाणी उरलं तर ते झाडांना घालायचं. ब्रश करत असताना नळ सतत उघडा ठेवायचा नाही. छान. तुम्हाला हे माहितीये ना, दूर अंतरावरच्या विहिरी, तलाव, पाण्याच्या टाक्या इथून पाणी घरापर्यंत कसं येतं? त्यासाठी नळ मार्गाचा वापर करतात आणि काही ठिकाणी टँकरनी पाणी आणतात.
आता पुन्हा आपण या ठिकाणी एक नकाशा बघणार आहे. हा नकाशा आहे नाशिक जिल्हा, प्रमुख जलरूपे व भूरूपे. या जिल्ह्यातील कोणत्याही दोन डोंगरांची नावे लिहा. डोंगर म्हणजे सर्वात जास्त उंचीचा प्रदेश. नकाशामध्ये तो या रंगाने दाखवलाय, तसा रंग यामध्ये शोधूया. चांदवड डोंगर, रामशेज डोंगर. सह्याद्री पर्वत या जिल्ह्याच्या पश्चिम भागात आहे. सह्याद्री पर्वतात उगम पावणाऱ्या गोदावरी नदीचा प्रवाह मार्ग गिरवा. पहिल्यांदा बघूया पश्चिम दिशा नकाशाची. या ठिकाणी आहे सह्याद्री पर्वत, यात उगम पावणारी गोदावरी नदी. हा आहे नदीचा प्रवाह मार्ग. या जिल्ह्यात अनेक शिखरं आहेत. त्यापैकी दोन शिखरांच्या नावाभोवती नकाशात गोल करा. सूचीमध्ये शिखरांचे चिन्ह याप्रमाणे आहे. नकाशामध्ये हे चिन्ह कुठं दिसतंय बघूया. हनुमान, मुल्हेर, साल्हेर, गाळणा. या जिल्ह्यातील गिरणा नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. गिरणा नदीला येऊन मिळणाऱ्या दोन नद्यांचे प्रवाह मार्ग गिरवा. पहिल्यांदा शोधूया गिरणा नदी. सापडली? हा. हिला येऊन मिळणाऱ्या दोन नद्या, एक आहे आरम नदी, ही आहे मोसम नदी. या जिल्ह्यातील जलाशय शोधा आणि त्यांच्या नावांना चौकटी करा. सूचीमध्ये जलाशयाचे चिन्ह याप्रमाणे. जिल्ह्यातील जलाशय सुरगाणा, गंगापूर जलाशय, दारणा जलाशय, चणकापूर जलाशय, वाघद जलाशय. यानंतर स्वाध्याय. तुमच्या घरी पाणी कोठून आणतात? आमच्या घरी पाणी नळाने येते. पावसाचं पाणी साठवलं नाही तर काय होईल? पावसाचं पाणी साठवलं नाही तर जेव्हा पाऊस पडत नाही त्यावेळी पाण्याची कमतरता निर्माण होईल.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.